मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताची सांगता म्हणजेच उद्यापन करण्याची परंपरा आहे. या दिवशी संध्याकाळी सवाष्णी स्त्रियांना बोलावून उद्यापन करावं असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. पण काही कारणास्तव तुम्हाला जर उद्यापनाच्या दिवशी सवाष्णी स्त्रियांना बोलावणं शक्य झालं नाही तर मग उद्यापन कसं करायचं याबद्दल मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. त्यापैकी तुम्हाला जी योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही साध्या सोपी पद्धत वापरून उद्यापन विधी पार पाडू शकता. तर मार्गशीर्ष गुरुवारचे महालक्ष्मी व्रत अनेक वर्ष महिला करत राहतात, म्हणजे वर्षानुवर्ष हे व्रत करत असतात. इथं मला तुम्हाला सांगावंसं असं वाटतं की जर तुम्ही एखादी इच्छा किंवा मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून तीन वर्षासाठी किंवा पाच वर्षासाठी किंवा सात किंवा नऊ वर्षासाठी मार्गशीर्ष गुरुवारचे हे महालक्ष्मी व्रत करत असाल आणि एखाद्या वर्षी म्हणजे तर आता तुम्ही जर हा शेवटचा वर्ष म्हणजे आता तुम्ही तीन वर्षासाठी करणार आहात आणि हे शेवटचे वर्ष आहे किंवा तुम्ही पाच वर्षासाठी करणार आहात आणि हे शेवटचं वर्ष आहे तर तुम्हाला मात्र शास्त्रोक्त पद्धतीनेच उद्यापन करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही शेवटच्या गुरुवारी ज्या पद्धतीने पूजा आरती करता तशी करून सवाष्णी स्त्रियांना घरी बोलावून हळदी कुंकू लावून या पुस्तकाची एक प्रती, परत केळी, फळ, तुमची जे काही इच्छा आहे ओटी तुम्ही भरू शकता, दूध देऊ शकता, या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करणं हे गरजेचंच आहे. पण जर तुम्ही वर्षानुवर्षे हे व्रत करत आला आहे आणि एखाद्या वर्षी तुम्ही या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. उद्यापनाचा अर्थच एखादी पूजा किंवा व्रत जेव्हा आपण करतो त्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून केली जाणारी पूजा म्हणजेच उद्यापन. तर एखाद्या वर्षी जर घरामध्ये काही आकस्मिक अडचण आली किंवा काही आता घरामध्ये काही आपल्याला असं वाटते की यावर्षी आपल्याला उद्यापन विधी पार पाडणं शक्य होणार नाही, तर त्या वर्षी तुम्ही अगदी या पद्धतीने उद्यापन एखाद्या वर्षी करू शकता. तर उद्यापनाच्या दिवशी ज्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक गुरुवारी सकाळची आणि संध्याकाळची पूजा करता त्या पद्धतीने तुम्हाला पूजा अर्चा आणि नैवेद्य करून घ्यायचा. तर नैवेद्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगते की सकाळची ज्यावेळेस तुम्ही पूजा करणार तर त्यावेळेस तुम्ही दूध, दूध साखर, खडी साखर, फळ, सुकामेवा अशा पद्धतीने तुम्ही सकाळी पूजा झालं नैवेद्य दाखवा. आणि संध्याकाळची ज्यावेळेस तुम्ही पूजा कराल त्यावेळेस तुम्ही ज्यांना शक्य आहे त्यांनी पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक करून नैवेद्य दाखवा. पुरणपोळीचा स्वयंपाक शक्य नसेल तर तुम्ही खीर आणि पुरी करू शकता. खीर हे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, तर तुम्ही खीरीचा नैवेद्य दाखवू शकता, खीर पुरी किंवा शिराही तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही साधी चपाती, भाजी, भात, वरण आणि एखादा गोड पदार्थ. आता गोड पदार्थ हा तुमच्या आवडीचा, तुम्ही शिरा करा, खीर करा किंवा इतर कोणताही गोड पदार्थ एक ठेवून सर्व ताटामध्ये व्यवस्थित मांडून नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही उद्यापनाचा तुम्हाला पहिला विधी सांगते की तुम्ही हे नैवेद्य दाखवायचं आहे. आता हे पहा, तुम्हाला तीन सवाष्णी, पाच सवाष्णी, सात, नऊ तुमची इच्छाप्रमाणे तुम्ही तुम्हाला जेवढ्या वाटतात की तुम्ही सवाष्णी स्त्रियांना बोलवणं तुम्हा बोलवायचं होतं आणि तुम्हाला शक्य नाही तर तुम्ही तेवढी पुस्तकं घेऊन या. म्हणजे महालक्ष्मी व्रतकथेचं पुस्तक, ही सर्व पुस्तकं तुम्हाला तिथे घेऊन यायची आहेत. आणि जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे तर तुम्ही सवाष्णी स्त्रियांना नाही बोलवणार तर पुस्तकं तुम्ही घेऊन या आणि पुस्तकं सर्व जिथे तुम्ही नैवेद्य ठेवलाय, देव देवघरापुढे किंवा पाटचौरंग मांडलाय, पूजा मांडणी केली, तिथे तुम्ही हे सर्व पुस्तकं ठेवून घ्या. त्याच्यावरती हळदी कुंकू वाहा, त्याच्यावरती फुलं वाहा आणि तुमच्याकडे फळ असेल तर तुम्ही केळी काही फळ तुम्ही देणार असाल ते फळही तुम्ही पाच घेतले असतील तर पाच घ्या, सात, तीन, तुम्ही जेवढी पुस्तकं घेतली तेवढी फळं घ्या, फुलं घ्या आणि ते सर्व तिथे एकत्रित करून एका ताटामध्ये मांडून तिथे देवघरापुढे जिथे मांडणी केली तिथे ठेवा. आता तुमची पूजा आरती झाल्यानंतर या पुस्तकांवरतीही तुम्ही हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायचं, फुलं वाहून तुम्ही ठेवलेली आहे. तुमची पूजा आरती नैवेद्य दाखवून संपन्न सर्व झाल्यानंतर आता तुम्हाला पहिला उपाय सांगते की हे पुस्तकं जे आहेत आता तुमच्या शेजारी ज्या महिला राहतात, जे तुम्हाला असं वाटतं की तुम्ही त्यांना हळदी कुंकू लावून हे पुस्तक देऊ शकता, तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्ही हे पुस्तक आपल्याला उद्यापन करायचं आहे आणि शक्य नाही तर न करता या पद्धतीने केलं तरी एखाद्या वर्षी चालू शकेल. तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन हळदी कुंकू लावून त्यांच्या हातामध्ये पुस्तक आणि केळी तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतरचा दुसरा उपाय की तुम्ही हे जे सर्व पुस्तक, केळी, फळ, फूल जे तुम्ही घेतलंय ते सर्व तुम्ही घ्या आणि तुमच्या घरात जवळ एखादं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जावा. तिथे तुम्हाला सवाष्णी स्त्रिया भेटून जातील. तुम्ही हळदी कुंकू सोबत घेऊन जावा आणि तिथे आलेल्या सवाष्णी स्त्रिया जे तुम्हाला वाटतात त्यांना हळदी कुंकू लावा आणि एक एक पुस्तक केळी तुम्ही तिथे देऊन अशा पद्धतीनेही शेवट तुम्ही शेवटच्या दिवशी उद्यापन विधी पार पाडू शकता. आता एक साधा उपाय आणखीन आहे की तुम्हाला समजा तीन, पाच, सात, नऊ सवाष्णी स्त्रिया बोलवणं शक्य नाही तर तुम्ही कुमारिका मुली बोलवा, त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावून हे पुस्तक, केळी दिलं, दूध दिलं, त्यांना काही खाऊ द्यायचं असेल तुम्ही ते देऊन अशा पद्धतीनेही उद्यापन करू शकता. आणि हे पुस्तक तुम्ही गरजू स्त्री, आता तुमच्याकडे समजा मदतनीस येत असेल किंवा आजूबाजूला मदतनीस म्हणजे जे काम करणारे बायका आहेत त्यांच्या त्यांना सुद्धा तुम्ही हे जाऊन उद्यापनाच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी हे सर्व तुम्ही मांडलेलंच आहे, दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी हळदी कुंकू घेऊन हे पुस्तक घेऊन त्यांना त्यावेळेस जाऊन गरजू व्यक्ती सवाष्ण स्त्रिया ज्या असतात त्यांना सुद्धा तुम्ही हे दिलं तरी सुद्धा तुम्ही या दिवशी चालू शकेल. आता तुम्हाला फार काही म्हणजे खूप साऱ्या सवासनी आणि कुमारिका स्त्री बोलवणं घरी, तुम्ही फक्त एक स्त्रीला बोलवा, तिला व्यवस्थित आसनावरती बसून हळदी कुंकू लावा, तिला जे तुम्ही जेवण बनवलेलं आहे ते तुम्ही जेवू घाला आणि तिला मग झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर नैवेद्य झाल्यानंतर तुम्ही तिला जेवण तुम्ही देऊ शकता. हळदी कुंकू लावून तुम्ही हे पुस्तक प्रति द्या आणि तुम्ही तिची खणा नारळाने ओटी भरू शकता. ही खूप छान पद्धत आहे उद्यापनाची. तुम्ही फार लोकांना बोलवणं तुम्हाला शक्य नाही तर फक्त एक सवाष्णी स्त्री किंवा एक कुमारिका बोलवा, तिला पाटावरती बसवून हळदी कुंकू लावून जेवू घाला आणि तिला हे पुस्तक आणि फळ फळ दिलं तर या पद्धतीने सुद्धा उद्यापन करू शकता. आता याच्यानंतरचा उपाय की तुम्हाला आता कुमारिका आणि सवाष्णीही बोलवणं शक्य नाही, घरी बोलवणं शक्य नाही आणि कुणाच्या घरी जाऊन तुम्हाला द्यायचं नसेल तर तुम्ही उद्यापनाच्या दिवशी ज्यावेळेस पूजा मांडणी करता त्यावेळेस तुम्ही पुस्तक, फळ आणि जे तुम्हाला द्यावंसं वाटतं म्हणजे तुम्ही ओटीचं साहित्य असेल किंवा काही दक्षिणा असेल ते सर्व तिथे मांडा. आणि याच्यासोबत तुम्ही दक्षिणा म्हणजे आता तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक तुमची तुमची इच्छा आहे, जेवढं तुम्हाला द्यावंसं वाटतं तेवढं तिथे तुम्ही ठेवायचं आहे. आणि त्याच्यासोबत शिधा घ्यायचा आहे. शिधा म्हणजे तुम्ही डाळ, गूळ, पीठ, मीठ आणि तेल, आता हे सर्व आपण एका ब्राह्मणाला देऊन सुद्धा अशा पद्धतीनेही उद्यापन विधी पार पाडू शकता. तर हे पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन घरच्या घरी करायचंच आहे, पण एखाद्या वेळेस काही अडचण आली तर अशा पद्धतीने उद्यापन केलं तर चालेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओतली माहिती आवडली असेल आणि मार्गशीर्ष महिन्यातले सर्व पूजाविधीचे आणि इतर कथाचे इतर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी टाकले आहेत. तुम्हाला या व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.